श्री स्वामी समर्थ मित्रांनो, माझ्या चॅनलवरती तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण जिवतीची पूजा कशी करावी, ती केव्हा करावी आणि कोणत्या श्रावण शुक्रवारापासून चालू करावी ही संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. तर श्रावणी शुक्रवार आणि जिवती पूजन हे अनेक घराण्यातील कुळधर्म आणि कुळाचार आहेत. तर याचे नियम काय आहेत? तर श्रावणातले शुक्रवारी कुलदेवतेची व लक्ष्मीची आराधना करून सुवासिनींना भोजन, हळद कुंकू, फुले, फळे, सुपारींसह दक्षिणा देऊन सत्कार केला जातो. ह्या विधीचं सवाशीण करणे म्हणतात. श्रावण महिन्यात चारी शुक्रवारी संध्याकाळी सुवासिनींना हळद कुंकवाला बोलवून त्यांना दूध, साखर, चणे, फुटाणे द्यावेत. प्रत्येक शुक्रवारी मुठीचे पुरण घालावे. कोणत्याही एका शुक्रवारी पुरणपोळी करून सवाशीण जेवण्यास घालावी, तिला दक्षिणा द्यावी. श्रावणातल्या चारी शुक्रवारी जिवतीची पूजा करतात. ही पूजा स संतती रक्षणार्थ मानली जाते. तर जिवतीचा कागद श्रावण महिन्यातील सुरुवातीला जो वार, उदाहरणार्थ मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार येईल त्या दिवशी देव्हाऱ्यांजवळ भिंतींवर लावावा आणि पूजा आठवड्यातून चार दिवस करावी. श्रावणी शुक्रवार म्हणजे कुलदेवतेची, माता लक्ष्मीची तसंच ज्योतीचा पूजा करावी. फुले, आघाडा, दुर्वा ह्याचं एकत्र करून केलेलं माळ, हळद कुंकू लावलेलं एकवीस मण्यांची कापसाची गेंज वस्त्र, गंध, हळद कुंकू, अक्षदा लावून ज्योतीची पूजा करावी. त्यानंतर पुरणाचे पाच किंवा सात किंवा नऊ असे दिवे करून माता लक्ष्मीची ज्योतीची आरती करावी आणि विड्याच्या पानांबरोबर सुपारी, फळ देऊन दूध साखरेचा व चना फुटाण्याचा नैवेद्य दाखवावा. त्यानंतर त्या दिवशी स्वयंपाकात मुख्य म्हणजे पुरण घालतात. बाकी स्वयंपाक वरण भात, तूप, लिंबू भाजी, पुरण, खीर, चटणी, कोथिंबीर, तळण, वाटलेली डाळ, आमटी इत्यादी करायचं आहे. या दिवशी मुलांना वाण म्हणजे आरत्या किंवा मुरण्या देतात. त्या त्या कशा कराव्यात? तर आरत्या ह्या कणकेत गूळ तुपाचं मोहन घालून छोट्या छोट्या कुरकेरीत तळलेल्या पुरण पुर पुऱ्या आहेत. त्या त्या कणकेत गूळ तुपात मोहन घालून ते छोट्या छोट्या कुरकुरीत पुऱ्या तळतात, त्याला म्हणतात आरत्या. आणि पुरण्या म्हणजे पुरण्या म्हणजे पिकलेल्या केळ्यात रवा, गूळ, खोबरं घालून छोटे छोटे तळलेले गोळे म्हणजे त्याला म्हणतात मुरण्या.
देवाला रांगोळी काढून नैवेद्य दाखवावा. सवाशिणीच्या ताटाभोवती रांगोळी काढावी आणि जेवायलासुद्धा बसवण्यापूर्वी पानापुढे विडा दक्षिणा ठेवून नमस्कार करावा. जेवण झाल्यावर सवाशिणींना खण नारळाची ओटी भरावी. जिवतीची पूजा करून तिला औक्षण करून तिची आरती झाल्यावर घरातील लहान मुलांना सुद्धा पाटावर बसून त्यांना औक्षण करावे. लहान मुलांसाठी कुंकू अक्षदा लावून चणे, साखर, फुटाणे व आरत्या पुरण्याचे वाण देऊन निरांजनात पाच वाती, तेलवाती घ्याव्यात. फुलवाती असू नये. त्यांनी औक्षण करावे व आपल्या मुलांच्या कल्याणासाठी व दीर्घायुष्यासाठी देवाकडे प्रार्थना करावी. आपलं मूल सुदृढ राहावं, चांगलं अभ्यास करावा आणि जीवनात चांगली प्रगती करावी यासाठी तुम्ही त्यांना देवापुढे प्रार्थना करावी. तर परगावी जर मुलं असतील तर चारी दिशेला औक्षण करून अक्षदा टाकाव्यात, म्हणजे परगावी असलेल्या मुलांचे औक्षण केल्यासारखे होईल. त्या दिवशी देवीची ओटी भरतात. तर अशा प्रकारे हे जिवतीची पूजा आहे, विधी आहे. अशाच प्रकारे तुम्ही पण करा. शुक्रवारी आहे, श्रावणी शुक्रवार असल्यामुळे ही तुम्ही उद्या श्रावणी शुक्रवार पहिला पडणार आहे, तर हे तुम्ही आवर्जून ही पूजा उद्या नक्की करा. तर उद्या नागपंचमीसुद्धा आहे, चांगला योग आलेला आहे आणि दुर्मिळ योग असल्यामुळे श्रावणी शुक्रवार श्रावणी शुक्रवार आणि श्रावण महिनासुद्धा चालू आहे. त्यानंतर नागपंचमीसुद्धा आलेली आहे. या दिवशी तुम्ही ही जिवतीची पूजा केल्याने तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होतील आणि तुमच्या मुलांना दीर्घायुष्य प्राप्त होणार आहे आणि तुमचे मुलं इतके हुशार होणार आहे की त्यांना सु सुख समृद्धी लाभणार आहे. तर अशा प्रकारे ही जिवतीची पूजा होती. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.